नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आताच विधानसभा निवडणुका झालेल्या आहे आणि आपलं भाजप सरकार हे निवडून आलेलं आहे. तर दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे तेहतीस जागा या भाजप सरकारला मिळालेल्या आहेत, म्हणजे भाजप सरकारचा विजय झालेला आहे. आणि आता नवीन सरकार अजून तयार झालेलं नाही, परंतु निवडणुका जाहीर होताच आणि नवीन सरकार तयार होण्या अगोदरच ह्या निवडणुकीचा जो काही फटका बसलेला आहे तो तो सर्वात अगोदर बसला आहे तो म्हणजे सरकारी शाळांना. तर मित्रांनो, आता याबद्दल सविस्तर अपडेट आपण जाणून घेणार आहोत की सरकारी शाळांना म्हणजेच पदवी जे पदवीधर शिक्षक लोक आहेत त्यांना आणि महत्त्वाचं म्हणजे आपल्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या शिक्षणावरती याचा काय परिणाम होणार आहे थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये करणार आहोत. मित्रांनो, ही गोष्ट अगदी साधी सरळ सोपी वाटत असली तरी सुद्धा आपल्या मुलांच्या भविष्यावरती याचा खूप मोठा असा परिणाम होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ संपूर्ण पहा आणि शेतकरी बांधवांनी ग्रामीण भागातील पालकांसाठी हा खूप महत्त्वाचा असा व्हिडिओ ठरणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ जास्तीत जास्त शेअरही करा. मित्रांनो बघा, आता सव्वीस अकरा दोन हजार चोवीस रोजी सांगली जिल्ह्यामध्ये एक पत्र आलेलं आहे, तेही शिक्षकांसाठी किंवा शाळेंसाठी. तर यामध्ये काय दिलेलं आहे तर दहा पेक्षा कमी मुलं असणाऱ्या शाळांना महाराष्ट्र दहा पेक्षा कमी मुलं ज्या शाळेमध्ये आहे तर त्या शाळेतील शाळेसाठी आता कंत्राटी शिक्षक नेमले जाणार असल्याची माहिती समोर येत आहे. म्हणजेच आता ज्या शाळेमध्ये विद्यार्थी संख्या दहा पेक्षा कमी आहे अशा शाळेमध्ये जे पदवीधर शिक्षक लोक आहेत तर त्यांची बदली केली जाणार आहे, म्हणजे त्यांना दुसऱ्या शाळेंवरती पाठवलं जाणार आहे. आणि ज्या शाळेमध्ये दहा पेक्षा कमी मुलं आहेत किंवा विद्यार्थी संख्या आहे त्या शाळेंवरती कंत्राटी पद्धतीचे शिक्षक म्हणजे ज्यांचं शिक्षण ते शिक्षक असण्याच्या सुद्धा योग्य पातळीचे नाही आहेत किंवा त्यांचं त्यांना ना पूर्ण ज्ञान नाही आहे असे शिक्षक लोक आता तेथे पाठवण्यात येणार आहे. म्हणजे आपल्या आणि विचार करण्याची गोष्ट एक आहे की आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकूण ज्या शाळा आहे तर दहा मुलं दहा विद्यार्थी असणाऱ्या ज्या महाराष्ट्रात एकूण शाळा आहेत त्या आहेत पाच हजार. आणि या पाच हजार शाळा नेमकी कोणत्या भागामध्ये आहे, त्यामध्ये आदिवासी भाग आहे जास्त, दलित वस्त्या आहेत आणि छोटे छोट्या वस्त्या आहेत किंवा ज्या ठिकाणी छोटे छोटे गावं आहेत किंवा कमी म संख्या असणारे जे छोटी छोटी गावं आहेत त्या शाळेमध्ये दहापेक्षा कमी मुलं असलेल्या शाळा आहेत त्या गावांमध्ये. तर मग मित्रांनो, आता जर पा महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण पाच हजार अशा शाळा आहेत की त्यामध्ये दहापेक्षाही कमी मुलं असतात आणि त्या शाळेमध्ये जर आता म्हणजे सरकारचं हे धोरण आहे की दहापेक्षाही कमी मुलं असतात आणि त्या शिक्षकांना एवढा पगार असतो, मग ते शा त्या मुलांना शिक्षण देणं हे सरकारला परवडत नाही आहे किंवा शिक्षकांना पगार देणं सरकारला परवडत नाही आहे. तर मग त्यामुळे आता सरकारने असा निर्णय घेतलेला आहे की त्या ठिकाणी कंत्राटी शिक्षक पाठवायचे जेणेकरून त्यांना पगारही कमी असेल. मित्रांनो, हे आपल्याला ऐकायला सोपं वाटत आहे की जाऊ द्या, जरी पदवीधर शिक्षक नसले तरी कंत्राटी शिक्षक तेथे राहील, पण याचा परिणाम आपल्या मुलांवरती कसा होणार आहे हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे.
मित्रांनो, आता शिक्षण हा आपला मूलभूत हक्क आहे आणि शाळेमध्ये सरकारचं एक कर्तव्य असतं की शाळेमध्ये एक विद्यार्थी जरी असला तरी त्या विद्यार्थ्याला शिक्षण देणं हे सरकारी शाळांचं कर्तव्य असतं आणि सरकारचंही ते कर्तव्य आहे की गावातील शाळेमध्ये एक विद्यार्थी, शेवटचा एक विद्यार्थी जरी राहिला तरी तेथे तुम्हाला शिक्षक द्यावाच लागतो, कारण आपण मोठ्या संख्येने सरकार निवडून दिलेलं असतं आणि सरकारी शाळांवरती सर्व ग्रामस्थांचा, सर्व विद्यार्थ्यांचा अधिकार असतो. आणि मग तुम्ही एक असं करू शकता की दहा मुलं असणाऱ्या शाळेमध्ये कंत्राटी शिक्षक पाठवायचा, यामध्ये सर्व नुकसान हे आपल्या विद्यार्थ्यांचं होणार आहे. आजचा विद्यार्थी हा उद्याचा देश घडवणार आहे आणि त्या विद्यार्थ्यांसोबतच तुम्ही जर असं करणार असाल तर हा सर्व विद्यार्थ्यांवरच नाही तर सर्व पालकांनी सुद्धा याकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. मित्रांनो, आता कंत्राटी शिक्षक देणार म्हणजे नेमकं कसं करणार, तर ज्या शाळेमध्ये प्राथमिक शिक्षक आहेत म्हणजे अगोदरचे जे पदवीधर शिक्षक आहेत तर त्यांना तिथून काढणार आणि ज्या शाळेमध्ये जास्त विद्यार्थी आहेत त्या शाळेमध्ये पदवीधर शिक्षक लोक पाठवणार आणि ज्या शाळेमध्ये दहापेक्षा कमी मुलं आहेत म्हणजे छोटी शाळा आहे त्या शाळेमध्ये कंत्राटी शिक्षक पाठवणार. आता हा कंत्राटी शिक्षक कसा असणार आहे त्याबद्दल म्हणजे त्यांनी कुठलीही प हे पास केले नसेल किंवा त्याला म्हणजे एक वर्ष त्याची जी मुदत आहे ती फक्त एक वर्षाची असणार आहे. म्हणजे एक वर्षामध्ये ते शिक्षक काय शिकवतात, काय करतात, मुलं घडवण्याचं काम करतात का, मुलांना योग्य शिक्षण देतात का, याबद्दल ते बांधील नसणार आहे. म्हणजेच एक वर्षानंतर त्यांची ज्यावेळेस बदली केली जाईल किंवा त्यांची तेथून दुसरीकडे त्यांना पाठवलं जाईल त्यावेळेस आपल्याला त्यांना विचारायचा अधिकार नसणार आहे की तुम्ही एक वर्षामध्ये मुलांना काय शिकवलं, कारण ते कायमस्वरूपी त्या शाळेमध्ये नसणार आहेत. आणि यांना जे मानधन देण्यात येणार आहे ते म्हणजे फक्त पंधरा पंधरा हजार रुपये म्हणजे पाचशे रुपये रोज. तर शिक्षकांना जर पंधरा हजार रुपये आपण देत आहोत तर मग आपल्याला त्या शिक्षकाला विचारण्याचा अधिकार नसणार आहे की तुम्ही एक वर्षामध्ये आपल्या आमच्या मुलांना काय शिकवलं. म्हणजेच तो शिक्षक आपल्या विद्यार्थ्यांसाठी, आपल्या पालकांसाठी बांधील नसणार आहे. हे सर्वात मोठं कारण हे होणार आहे की आपल्या शिक विद्यार्थ्यांच्या शिक्षणावरती याचा खूप मोठा असा परिणाम होणार आहे. मित्रांनो, आता आमदार बम साहेब जे आहेत, तुम्ही ऐकून असाल की आमदार बम साहेब, तर त्यांनी नेहमीच येत्या चार ते पाच वर्षांमध्ये शिक्षकांच्या पगारावरती संशय उठवलेला आहे किंवा शिक्षकांच्या पगारावरतीच ते फक्त बोलण्याचं काम करतात. आणि यासाठी पा पालकांनी जागृत झालं पाहिजे, पालकांनी <coughs> हे ठरवलं पाहिजे की आपण दोनशे अठ्ठ्याऐंशी मध्ये दोनशे तेहतीस जागांनी हे सरकार निवडून दिलेलं आहे आणि हे सरकार जर आपण जर एवढ्या मोठ्या मतसंख्येने सरकार निवडून दिलं असेल तर मग त्यांनी आपल्या विद्यार्थ्यांचा, आपल्या पालकांचा विचार केलाच पाहिजे आणि हा अधिकार आपल्या सर्व पालकांना असेल की आपण त्या सरकारला प्रश्न विचारला पाहिजे किंवा सरकारला विनंती केली पाहिजे की शिक्षकांच्या मुला की विद्यार्थ्यांच्या शिक्षणाकडे कुठल्याही प्रकारचं दुर्लक्ष होता कामा नये. एकतर खरं जर तसं पाहिलं तर आजकाल प्राथमिक शाळेंमध्ये मुलांची संख्या खरोखर खूप कमी झालेली आहे, कारण जास्तीत जास्त पालक हे इंग्लिश मीडियममध्येच आपले मुलं शिकवतात.
आणि त्यात जर असं जर झालं म्हणजे त्यात जर आता पदवीधर शिक्षक लोकांची बदली करून जर कंत्राटी शिक्षक आले तर जे काही मुलांना थोडेफार मराठी शाळा प्राथमिक शाळांमध्ये शिक्षण मिळते त्यात सुद्धा गैर म्हणजे त्यात सुद्धा व्यवस्थित शिक्षण मिळू शकणार नाही. आणि मग पालकांपुढे प्रश्न उभा राहील, जे गोरगरीब जनता आहे त्यांनी काय करायचं, त्यांना तर इंग्लिश मीडियमचा खर्च हा पेलवत नसतो किंवा इंग्लिश मीडियममध्ये टाकणं त्यांच्याच्याने शक्य नाही. आणि जर प्राथमिक शाळेमध्ये जर तुम्ही असं शिक्षण देणार असाल तर मग त्या विद्यार्थ्यांना शिकवणं म्हणजे जो शा शिक्षण हा आपला अधिकार आहे त्या अधिकाराचं काय, असा प्रश्न विचारण्याचा हक्क हा प्रत्येक नागरिकाला, प्रत्येक पालकांना सरकारला विचारण्याचा आहे. कारण आपण नुकतंच एवढ्या मोठ्या संख्येने त्यांना निवडून दिलेलं आहे, तर मग तुम्ही प्रत्येकजण सरकारला हा प्रश्न विचारू शकता की तुम्हाला जर ठीक आहे तुम्हाला जर शिक्षणावरती जास्त खर्च होतोय असं वाटत असेल तर तुम्ही बाकीच्या योजनांचा खर्च कमी करा. ठीक आहे, लाडक्या बहीण योजनेमध्ये तुम्ही एवढा पैसा खर्च करताय तर मग त्यातनं थोडेसे पैसे तुम्ही शिक्षकांना द्या आणि त्यातनं थोडीशी बचत करून तुम्ही विद्यार्थ्यांच्या शिक्षणाकडे लक्ष देऊ शकता. परंतु सरकारचं जे काही नवीन धोरण आहे तर ते आपल्या समजण्यापलीकडचं आहे. मित्रांनो, यासाठी बघा आता जिल्हा परिषदेच्या थोडक्यात सविस्तर जाणून घेऊया की थो जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शिक्षक विभागाने दहा डिसेंबरपर्यंत अर्ज मागितले आहे की खुल्या वर्गा सॉरी डी एड व बी एड पात्रधारक उमेदवारांची स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमध्ये कंत्राटी तत्वावरती भरती करण्यात येणार आहे. ज्या शाळांमध्ये दहापेक्षा कमी पतसंस्था आहेत त्या शाळांवरती त्यांना नियुक्त करण्यात येईल. म्हणजे कोणते शिक्षक लोक आहेत जे डी एड आणि बी एड पात्रता धारक आहेत आणि ते शिक्षक म्हणजे यासाठी जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळे विभागाने शिक्षण विभागाने दहा डिसेंबरपर्यंत अर्जही मागवले आहे. खुल्या वर्गासाठी अठरा ते अडोतीस वर्ष वयोगटातील उमेदवार पात्र असतील आणि मागासवर्गीयांमध्ये वयोमर्यादा त्रेचाळीस वर्षांपर्यंतचे पात्र असतील. ज्या शाळांमध्ये नियुक्ती होणार असेल तेथील स्थानिक उमेदवारांना प्राधान्य राहील. म्हणजे ज्या गावातील शाळेमध्ये भरती होणार आहे त्या गावातील जर स्थानिक उमेदवार असतील तर त्यांना प्राधान्य राहील. आणि ते कोणते विद्यार्थी अस शिक्षक असतील जे डी एड आणि बी एड फक्त पात्रता धारक आहेत. त्यानंतर तालुका व जिल्हा या अनुक्रमाने प्राधान्य दिले जाईल. ही नियुक्ती एका शैक्षणिक वर्षासाठी असेल, म्हणजे ही नियुक्ती फक्त एक वर्षासाठी असेल. तिला मुदतवाढीचा निर्णय हा शासकीय स्तरावरती होईल. नियुक्त उमेदवारांना प्रति महिना पंधरा हजार रुपये मानधन मिळेल. या पदावरती कायम शिक्षकाची नियुक्ती झाल्यास कंत्राटी उमेदवाराची सेवा समाप्त होणार आहे. म्हणजे या पदावरती एक वर्ष ते शिक्षक राहू शकतात, त्यानंतर त्यांना मानधन जे आहे ते आहे पंधरा हजार रुपये आणि तेथे जर का त्या पदावर कायम शिक्षकाची जर नियुक्ती झाली तर त्या शिक्षकाला तेथून हटवण्यात येईल. म्हणजे एक वर्षानंतर एक वर्षानंतर त्याची सेवाही समाप्त होणार आहे असेही शासनाने स्पष्ट केले आहे. प्राथमिक शिक्षणाधिकारी मोहन गायकवाड यांनी ही माहिती दिलेली आहे. मित्रांनो, आता तुम्हाला यामध्ये किती तथ्य वाटतं, म्हणजे तुमच्या विद्यार्थ्यांसाठी, तुमच्या मुलांसाठी हे किती महत्त्वाचं आहे की शि पदवीधर शिक्षक लोक काढून घ्यायचे आणि जे शिक्षक पाठवायचे कंत्राटी शिक्षक तो फक्त एक वर्षांसाठी असेल, त्या कुठल्याही आपल्या शा विद्यार्थ्यांसाठी, पालकांसाठी कुठल्याही प्रकारचं त्याच्यावर बंधन नसेल, कुठल्याही प्रकारचा बांधील नसेल. मला तर हा योग्य हा निर्णय हा अयोग्य वाटतोय. तुम्हाला काय वाटतंय? तुमचं उत्तर कमेंटमध्ये नक्कीच द्या. आणि हो मित्रांनो, सर्व शेतकरी बांधवच नाही तर सर्व पालकांना आपल्या विद्यार्थ्यांच्या शिक्षणावरती लक्ष देणं खूप गरजेचं आहे. आपण मोठ्या संख्येने महायुती सरकार निवडून आणलेलं आहे आणि त्याच अधिकाराने आपल्याला सरकारला विनंती करण्याचा किंवा प्रश्न विचारण्याचा अधिकार सुद्धा असतो. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण अशा माहितींसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.